नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंडा खोलीचं माप प्रत्येक साईजनुसार किती आणि कसं टाकायचं हे पाहायचं आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. मी अतिशय महत्त्वाची अशा या इथे टिप्स देणार आहे. तर आपण मुंडा खोली म्हणजे काय हे सर्वात पहिल्यांदा पाहूया. तर पहा, आपण ब्लाऊजची उंची घ्यायची आहे सर्वात पहिल्यांदा. या इथे मी तुम्हाला थर्टी फोर साईजचा डेमो दाखवते. तर उंची आहे तेरा, तर त्यामध्ये आपण नेहमी एक इंच पहा प्लस करत असतो. चौदा इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता या इथे कोणतीही साईज असू दे, तुम्ही एक इंच प्लस करा उंचीमध्ये. शोल्डर मी डीप नेकसाठी घेते पाच इंच. या इथे जे मी मेजरमेंट सांगणार आहे ते एकदम परफेक्टच असणार आहे. पहा, तुम्हीही या मापानुसार ब्लाऊज कटिंग करून पहा, एकदम परफेक्ट बसतं. आता इथे साडेपाच इंच. आता ही जी लाईन आपण ओढली मुंड्याची, याला मुंडा खोली म्हणतात. तर पहा, या इथे मी चौतीसमध्ये किती घेतली तर साडेपाच इंच. आता यावरती आपण एक लाईन ओढून घेऊया. आता या इथे चौतीसचा चौथा भाग करायचा साडेआठ इंच आणि याच्या पुढे हे दीड इंच शिलाई मार्जिन. अठ्ठावीस कंबर आहे तर त्याचा चौथा भाग होतो सात आणि एक इंच आपण टक्ससाठी घेत असतो. आणि याच्या पुढे हे दीड इंच मी शिलाई मार्जिन घेतलं. मुंड्याला आकार आधी मी या इथे तुम्हाला दाखवणार आहे कसे द्यायचे. आता इथे पहा, मी नेहमी पाठीमागील मुंड्यासाठी सव्वा इंच घेते. आता पहा, हा जो कोपरा आहे इथून आपण अशी एक तिरकी लाईन ओढायची आणि सव्वा इंचावरती पाठीमागील मुंड्यासाठी पॉईंट द्यायचा. इथे पहा, हे आहे सव्वा इंच आणि पुढील मुंड्याचा आकार पाऊण इंचावरती पहा एवढा द्यायचा आहे. तर इथे मी पहा या कोपऱ्यातूनच पाऊण इंच घेतलं, इथे अर्धा इंच घेतलेलं आहे. जर परफेक्ट मुंडा आपण घेतला तरच ब्लाऊज पहा फिटिंगला एकदम परफेक्ट असा बसतो. जर तुम्ही मुंडा कमी जास्त केला तर ब्लाऊज परफेक्ट बसत नाही. मुंड्यामध्ये कधी कधी घोळ येतो किंवा टाईट होतो, लूज होतो. तर त्यासाठी तुम्हाला परफेक्ट मुंडा घेणं गरजेचं आहे. तर इथे हा साडेपाच इंच जो मुंडा घेतलेला आहे त्याचा मध्य करायचा. आता ही जी मुंडा खोली, याला मुंडा खोली म्हणतात. पहा, हे आहे शोल्डर.
इथून या पद्धतीने आपण आकार द्यायचे. तर हे डाऊन करायला विसरायचं नाही, याने ब्लाऊज एकदम परफेक्ट असं फिटिंगमध्ये येतं. आता पुढील मुंड्याला आकार देताना पाव इंच असं आतमध्ये यायचं आणि इथून आपण हा आकार जो आहे तो द्यायचा आहे. इथे मी गळा घेणार आहे चौतीस मध्ये दोन इंच, पुढचा गळा साडेपाच इंच आहे तर इथे मी सहा इंच घेणार आहे, इथून अडीच इंच आणि गळा हा असा ड्रॉ करायचा. मी या इथे हा पुढचा गळा दाखवलेला आहे, तर तुम्ही इथे बॅक नेक सुद्धा ड्रॉ केला तरी चालेल. मला फक्त या इथे तुम्हाला मुंडा किती घ्यायचा असतो हे दाखवायचं आहे. तर पहा इथे मी पाव इंचाने हे शोल्डर जे आहे ते डाऊन केलं. तर ही मुंडा खोली जी आहे ती मुंडा घेरानुसार सुद्धा बदलते. आता मी या इथे तुम्हाला एक अंदाजे तुम्ही किती माप घ्यायचं आहे हे दाखवणार आहे. आता मी चौतीस साईज आहे म्हणून साडेपाच इंच घेतलं, तर छत्तीसमध्ये किती घ्यायचं, अडतीसमध्ये किती घ्यायचं हा प्रश्न तुम्हाला पडतो. तर सर्वात पहिल्यांदा मी जसे आकार दिलेले आहेत तसे आकार देऊन घ्यायचे आणि हे जे अंतर आहे ते मी किती घ्यायचं सांगणारच आहे, परंतु त्याआधी पहा जे काही तुम्ही मुंडा टाकाल तेव्हा हा जो तुम्ही आकार देता त्यावेळेस तुम्हाला मुंडा घेर जो आहे तो मोजणं गरजेचं आहे. प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला मुंडा घेर मोजायचा आहे. आता इथे अर्धा इंच तुम्ही शोल्डर जे आहे ते जॉईंटमध्ये जातं ते सोडून तुम्ही इथून जे पहा जो मुंडा घेर आहे हा बॅक साईडचा आपल्याला नेहमी मुंडा जो आहे तो मोजायचा असतो, पुढील मुंडा मोजायचा नाही. बॅक साईडचा मुंडा जो आहे ब्लाऊजवरती सुद्धा तुम्ही बॅक साईडचाच मोजायचा आहे आणि या इथे पेपरवरती कटिंग करताना सुद्धा जो पाठीमागील मुंड्याचा आपण आकार दिलेला असतो तो मोजायचा आहे. तर इथपर्यंत, तर इथून इथपर्यंत आपला मुंडा घेर जो आहे तो किती येतोय हे पाहूया. तर पहा हे मी सोडणार आहे इथे जे मार्जिन आपण शोल्डरमध्ये घालवतो ते, आणि इथून आपल्याला असा मुंडा मोजायला स्टार्ट करायचं आहे. तर टेप असा एकदम पकडायचा जाम आणि पहा इथे आठ इंच बरोबर आपला मुंडा घेर येत आहे. आठला एक पॉईंट कमी म्हणजे आठ इंच.
तर आठ इंच आपला या इथे मुंडा घेर आला. तर कोणाचा जर मुंडा आठ घेर असेल तर हे आपण जे कटिंग केलेलं आहे ते परफेक्ट आहे असं ठेवायचं. जर आठपेक्षा कमी असेल, साडेसात असेल तर तुम्ही या इथे पाव इंचाने मुंडा खोली, इथे पहा मुंडा खोली म्हटलेलं आहे मी, हे जे आहे ते तुम्ही कमी करून घ्यायचं आहे. म्हणजे मी इथे साडेपाच टाकले तर तुम्ही जर साडेसात मुंडा घेर असेल तर सव्वा पाच इंच घ्या आणि परत जसे मी सव्वा इंच आणि पाऊण इंचावरती आकार दिलेत त्याच पद्धतीने सेम तुम्ही आकार द्यायचे आणि परत मी जसा आता मुंडा घेर कसा मोजून दाखवला या पद्धतीने तुम्ही सुद्धा मुंडा घेर मोजायचा आहे. तर हे कमी असल्यानंतर झालं. जर जास्त असेल तर साडेआठ असेल तर तर तुम्ही इथे पाव इंचाने इथे खाली या मुंडा खोलीची उंची जी आहे ती वाढवा आणि परत आहे असं जसा मी सव्वा इंचावरती पाठीमागील दिला आणि पाऊण इंचावरती पुढील मुंड्याला आकार दिलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही आकार द्या आणि परत तुम्ही या इथे मुंडा घेर मोजून पहा. तर हे जे काही बदल आहेत ते तुम्हाला करावेच लागतील, कारण प्रत्येक ब्लाऊजमध्ये पहा जरी चौतीस साईजचा ब्लाऊज असला तरी साडेपाच इंचच मुंडा घेर लागेल असं नाही. तरीही आपल्याला हे जे पेपर आपण जेव्हा कटिंग करतो त्यावेळेस एक अंदाजे किती मार्किंग करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी जे काही मुंड्याचे मा मुंडा खोलीचं जे मार्किंग आहे ते तुम्हाला मी आता सांगणारच आहे, तरीही मी तुम्हाला या इथे बदल काय करायचे हे एकदम सविस्तरपणे समजवून सांगितलं. तर आता मी नेहमी कटिंग करताना पहा जेव्हा मी ब्लाऊज कटिंग करते त्यावेळेस मी मुंडा घेर जो आहे तो मोजत असते. तर पहा मुंडा घेर मी मोजून पाहिल्याशिवाय पेपर कटिंग करत नाही. आता हे एक अंदाजे आपण किती घ्यायचं पहा, अठ्ठावीसमध्ये तुम्ही ही जी मुंडा खोली आहे ही, तर पहा इथून इथपर्यंत जे आत्ता सध्या आपण मार्किंग केलेलं आहे हे पाच इंच घ्यायचं आहे. तीस, बत्तीस आणि चौतीसमध्ये तुम्ही हे जे मार्किंग आहे ते साडेपाच इंच घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा या ज्या साईज आहेत एवढ्यामध्ये तुम्ही साडेपाच इंचावरती मुंडा घेर मुंडा जो आहे तो घ्यायचा आहे. नंतर मुंड्याला आकार देऊन मुंडा घेर चेक करायला विसरू नका, हे मी तुम्हाला वारंवार सांगत आहे. मुंडा घेर चेक करायला अजिबात विसरायचं नाही. छत्तीस, अडतीस आणि चाळीस मध्ये मुंडा घेर जो आहे, मुंडा जो आहे सॉरी मुंडा खोली ही सहा इंच घ्यायची आहे. तर आता पहा छत्तीस अडतीसमध्ये तुम्ही फिक्समध्ये सहा इंच ठेवा आणि चाळीसमध्ये जर दंड छोटे असतील म्हणजे जो मुंड्याचा घेर जो आहे तो कमी असेल तर तुम्ही सहा इंच ठेवू शकता. जर दंड हेवी असतील जरा जास्त तर तुम्ही सव्वा सहा इंच या इथे पहा, ही जी मुंडा खोली आहे ती ठेवा. ब्लाऊज मापाला आलं किंवा लेडीज जर आपल्याकडे आली त्यावेळेस आपल्याला समजतं की दंड मोठे आहेत की नाही, किंवा आपण ब्लाऊजचे दंड जेव्हा चेक करतो त्यावेळेस आपल्याला समजतं. जर जास्त नेहमीपेक्षा जर जास्त वाटत असेल तर तेव्हा तुम्ही या इथे सव्वा सहा इंच घ्या. बेचाळीस आणि चव्वेचाळीस आणि शेहेचाळीसमध्ये तुम्ही साडेसहा इंच मुंडाघेर घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी नेहमी या इथे मुंडाखोलीचं जे मार्किंग आहे ते करते आणि हे मार्किंग करून घेतल्यानंतर, हे आकार देऊन घेतल्यानंतर मुंडाघेर चेक करते आणि यावरूनच जेव्हा आपण मुंडाघेर चेक करतो तेव्हा आपला मुंडाघेर इथे परफेक्ट आला तर आपण हे ब्लाऊज जे आहे म्हणजे जे पेपर आहे ते कटिंग करायचं आहे. आणि ज्या आता या इथे हा जो मुंडाघेर येतो त्यावरूनच तुम्ही बाहीचं कटिंग करायचं आहे, नाहीतर तुम्ही मुंडाघेर इथे कमी असेल आणि बाहीचा मुंडा जर जास्त घेतला तर बाही जास्त होईल, कट करून काढावी लागेल. आणि समजा इथे मुंडाघेर वाढवला आणि बाही जर कमी पडली, बाही तुम्ही नेहमीप्रमाणे कट केली तर कधी कधी बाही कमी पडते, तर ते होऊ नये म्हणून आपल्याला हा मुंडाघेर जो आहे तो चेक करायचा आणि त्यावरूनच तुम्हाला बाहीचं कटिंग जे आहे ते करायचं आहे. तर या इथे मी सविस्तरपणे तुम्हाला मुंडा खोलीचं जे मार्किंग आहे ते किती इंचावरती घ्यायचं हे सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला कधीही कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. हे तुम्ही फिक्समध्ये जेव्हा पेपर कटिंग करता त्यावेळेस तुम्ही हे फिक्समध्ये मार्किंग घ्या मुंडा खोलीचं, अजिबात कुठेही काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि मी जसं सांगितलं तसं मुंडाघेर मोजून घ्या. तर पहा, ही जी मी छोटीशी माहिती सांगितलेली जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.